नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सध्याच्या काळात चामखीळ हा खूप मोठा प्रश्न बऱ्याच जणांना भेडसावत आहे. चामखीळ म्हणजे चेहऱ्यावरती किंवा त्वचेवरती येणाऱ्या छोट्या छोट्या गाठी, जे की हळूहळू थोडे थोडे मोठे होतात. याचा त्रास म्हणजे असं दुखत वगैरे काय नाही, पण ते दिसायला खूप खराब दिसतं आणि याची वाढ देखील होते. म्हणजे एका ठिकाणाहून जास्त पसरलं जातं हे, त्याच्यामुळं ते खूप खराब दिसतं. तर त्यासाठी आपण घरगुती उपाय बघणार आहे. व्हिडिओत तुम्हाला जी वनस्पती दिसत आहे ती आहे कोरफड, जे की सर्वांना माहीत असेल. तर याच कोरफडीचा आपण उपयोग कसा करायचा हे या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तुम्हाला तर माहीत आहेच की कोरफडीच्या त्वचेसाठी भरपूर फायदे आहेत. दात दात दुखत असेल त्याच्यावर देखील कोरफडीचा उपयोग होतो. ते कसा ते आपण नंतर एखाद्या व्हिडिओत बघू. आपण सध्या चामखीळवरती कोरफड कसे वापरायची हे बघूयात. सर्वप्रथम चामखीळ कशामुळे होते हे बघू. तर चामखीळ म्हणजे एक व्हायरसमुळेच हे झालेलं इन्फेक्शन असतं आणि त्या व्हायरसचं नाव आहे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस. तर ते इन्फेक्शन कमी करण्यासाठी आपण कोरफडीचा वापर करणार आहोत. हे चामखीळवर कसं कसं लावायचं हे बघूया. तर हे जे आहे आपण असं छोट्याशा काटकीने याला होल पाडायचं, असं दोन तीन होल पाडायचे. हे लावल्यानंतर जो व्हायरस आहे त्याचा प्रसार थांबतो आणि त्याच्यामुळं हळूहळू तुमचे चामखीळ कमी व्हायला सुरू होते. हा उपाय तुम्ही दोन तीन आठवडे सकाळ संध्याकाळ लावल्यानंतर तुम्हाला फरक जाणवेल. तर बघा, हे बघा, हे होल पाडल्यानंतर इथं जेल आलेलं आहे पिवळं पिवळं. हे घ्यायचं, असं काटकीने घ्यायचं किंवा हात स्वच्छ धुवून त्याने घ्यायचं आणि ते तुमच्या चामखीळ ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी लावायचं. आणि जर कापसाचा छोटासा बोळा असेल तर तुम्ही त्याला ते लावून त्याच्यावर पट्टी लावू शकता, जेणेकरून हे जेल दुसरीकडे जाणार नाही किंवा पुसलं जाणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही जर उपाय केला तर तुम्हाला रिझल्ट येईल. फक्त आयुर्वेदिक उपायाला रिझल्ट यायला वेळ लागतो, त्याच्यामुळे तुम्हाला दोन तीन आठवडे हे करून बघावं लागेल. लगेच रिझल्ट येत नाही, दोन दिवसात तीन दिवसात येणार नाही आणि त्याच्यानंतर तुम्हाला हळूहळू रिझल्ट दिसायला सुरू होईल. तुम्ही करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. तुमचा अनुभव देखील तुम्ही सांगू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.